स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर उद्या आहे शुक्रवार आणि उद्या चतुर्थी तिथी संपणार आहे 9 वाजता आणि पंचमी तिथी लागणार आहे. तर उद्या माता लक्ष्मीचा आवडता वार आहे शुक्रवार आणि त्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या, त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या कोणत्या सेवा करायच्या त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला एका वस्तूचं अर्चन करायचं आहे त्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आपल्याला माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहे. त्यासोबत ज्या आपल्या सेवा सुरू आहेत, दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे, तर त्याच्यानंतर तुम्हाला कुमकुम अर्चन करायचं आहे. हे एक तुमच्याकडून रोज कुंकुमार्चन होत असेल किंवा नसेल, पण उद्याच्या दिवसाला तुम्हाला कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. आणि त्यासोबत महालक्ष्मी अष्टकमची जी सेवा आहे तर तुम्हाला उद्या 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे, कारण अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आणि ही सेवा तुम्हाला उद्याच्या दिवसाला देवीचा जो आवडता वार असतो मंगळवार, शुक्रवार, तर तुम्ही या दिवसाला उद्या महालक्ष्मी अष्टकमची तुम्हाला सेवा करायला विसरायचं नाही. त्यासोबत ललिता सहस्रनाम आहे याचं तुम्ही पठण करू शकतात, कनकधारा स्तोत्रम आहे याचं तुम्ही पठण करू शकतात. तर हे तर कराच, पण त्यासोबत तुम्ही कुंकुमार्चन करणार आहात, पण त्यासोबत तुम्हाला लवंगांचं अर्चनसुद्धा करायचं आहे, कारण माता लक्ष्मीला लवंगसुद्धा अतिशय प्रिय आहे. म्हणून कुंकुमार्चनसोबत लवंगांचं अर्चनसुद्धा करायला विसरू नका. लवंग या अखाल्ल्या असाव्या, तुटलेल्या नसाव्या याची काळजी घ्यायची आणि लवंगांचं अर्चन तुम्ही करू शकता. तर उद्या शुक्रवार आहे, कुलदेवीच्या ज्या काही सेवा तुम्हाला माहिती आहे, ज्या तुमच्या सेवा सुरू आहेत त्या सेवा नक्की करा. उद्याच्या दिवसाला फक्त 16 पाठ महालक्ष्मी अष्टकमचे करायला विसरू नका. त्यासोबत कुंकुमार्चन आणि लवंगांचं अर्चन करायला सुद्धा विसरू नका. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.